रविकांत तुपकर यांना ताब्यात घेतलं तरी शेतकऱ्यांनी रेल्वे रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलं.
सोयाबीन कापसाच्या प्रश्नी पुन्हा आंदोलनात्मक भूमिका घेत मलकापूर इथं रेल्वे स्थानकावर एकोणवीस जानेवारी रोजी रेल्वे रोको आंदोलन करण्यासाठी जात असलेल्या शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना बुलढाणा शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र शेकडो शेतकरी आणि कार्यकर्ते मलकापूर रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वे रोको आंदोलन करण्याच्या प्रयत्नात यशस्वी झाले. मात्र रेल्वे पोलिसांनी मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी लावला होता. यावेळी प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली तर सरकार आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी केला.
कापसाला बारा हजार रुपये भाव. कोण भेटतो देत नाही. सोयाबीन आमच्या घामाची. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. सोयाबीन आणि कापसाला हमी भाव. बुलढाणा जिल्ह्यातील कार्यकर्ता घोषित. शेतकऱ्याला पीक विम्याची मला ऑर्डर दाखवा पहिले. ओढा. मी मॅन हँडलिंगची केस करेल तुमच्यावर. अजिबात तुम्ही मला काही करू शकत नाही. सोडा. Don't touch to my sari. What the hell you are doing? गेल्या कित्येक दिवसापासून सोयाबीन आणि कापसाच्या हमी भावासाठी, येलो मोझॅकमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी आणि पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी, संपूर्ण कर्जमुक्तीसाठी रविकांत तुपकर हे सातत्याने आंदोलन करत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून सरकारचं लक्ष या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वेधण्याचा ते प्रयत्न करत आहेत, पण सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेत आलेलं आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांप्रती जी आस्था दाखवली होती, त्यांच्याप्रती जे कार्य केलेलं होतं, त्याचा पूर्णपणे विसर या सरकारला पडलेला आहे. अत्यंत असंवेदनशील पद्धतीने हे सरकारचा कारभार सुरू आहे. सरकार आपल्या मस्तीत गुंग आहे. सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं उरलेलं नाहीये आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे.